रायगड पुरस्कार शिवाजी
थेट आपण आलोय आज रायगडावरती. रायगडावरती आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे रायगडच्या दौऱ्यावरती आले असताना तेव्हाची क्षण आपण पाहतोय.
आणि म्हणून आज या दरबारामध्ये आम्ही त्यांचा सन्मान करतो. मित्रांनो, दरवर्षी या पुण्यतिथी सोहळ्यामध्ये आपण शिवराय मुद्रा या स्मरणिकेचं प्रकाशन करत असतो आणि याच्यामध्ये इतिहासातील माहिती देणारे अनेक दुर्मिळ लेख आपल्यापर्यंत पोहोचत असतात.
त्यांच्याकडनं सध्या सत्कार केला जातोय.
याच्यानंतर जो तिसरा जो महत्त्वाचा पुरस्कार आहे त्याची घोषणा मी करतो आहे. श्री शिवपुण्यस्मृती रायगड पुरस्कार. शिवाजी महाराजांचं चरित्र स्मरणिका शिवराय मुद्रा ही आपल्या समोर प्रकाशित होते आहे. शिवाजी महाराजांच्या बरोबर त्यामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचंही चित्र आपल्याला दिसत आहे आणि त्याचबरोबर धर्मयोगिनी अहिल्यादेवी होळकर याही पुस्तकाचं प्रकाशन मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. डॉक्टर अशोक बांगर लिखित हे पुस्तक मी उदयसिंह राजे होळकर यांना विनंती करतो की आपणही या ठिकाणी पुढे यावं आणि यानंतर धर्मयोगिनी अहिल्यादेवी होळकर या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होते आहे. हो, लेखक लेखक अशोक बांगर यांचं मनापासून कौतुक. दोन हजार दहा निमंत्रित केलं आहे दुर्ग महर्षी निळकंठ रामदास पाटील यांना. यांनी महाराष्ट्रातील पाचशे साठ किल्ल्यांना भेटी देऊन पाच खंडांमध्ये या सर्व किल्ल्यांचं वर्णन करणारा प्रचंड ग्रंथ संभार निर्माण केलेला आहे आणि म्हणून दुर्ग महर्षी निळकंठ रामदास पाटील यांना मानपत्र, शिंदेशाही पगडी, कवड्यांची माळ आणि पंचवीस हजार रुपये रोख देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. माननीय केंद्रीय मंत्री अमित भाई त्यांचा सन्मान करत आहेत. श्री शिवपुण्य स्मृती रायगड पुरस्कार दुर्ग महर्षी निळकंठ रामदास पाटील यांना. सर्व मान्यवरांना विनंती की आपण स्थानापन्न व्हावं. सर्व मान्यवरांना विनंती की आपण स्थानापन्न व्हावं.